प्रेरणा केमिकल्स नाशिक आणि अभिनव ॲग्रोकडून शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन करण्यात आलंय. गंगापूर तालुक्यातील मालुंजा गावातील शेतकऱ्यांना शेतीविषयीचं मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं होतं. नाशिक येथील प्रेरणा केमिकल्स आणि अभिनव ॲग्रोनं हा चांगला उपक्रम राबवला होता. या प्रसंगी योगेश मोरे यांनी जैविक व सेंद्रिय शेतीचे फायदे, ॲझोनियम, बॅक्टेरियल, बायोप्रोकिट, न्यूट्रिगेन पॉवर किटचे फायदे आणि पीक उत्पादनात वाढ करण्याविषयी तसेच रासायनिक खते आणि औषधे यांच्या वापरण्याचे दुष्परिणाम याविषयी सखोल मार्गदर्शन केलंय. यावेळी अभिनव ॲग्रोचे संचालक अनिल सुकासे, संतोष जानराव, शेषराव साळुंके, भाऊसाहेब पवार आदी शेतकरी उपस्थित होते.
मी आज गंगापूर तालुक्यातील मालुंजा खुर्द या गावातील शेतकऱ्यांना प्रेरणा केमिकल्स नाशिक, जानुरी MIDC यांच्याकडे जे काही सेंद्रिय जैविक प्रोडक्ट आहेत, या प्रोडक्टविषयी शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. जे काही शेतकऱ्यांनी मिरची, कपाशी, कांदा, डाळिंब, मोसंबी, अद्रक अशा प्रकारच्या पिकांची लागवड केलेली असून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती कशी करावी, जैविक शेती कशी करावी आणि रासायनिक शेती केल्यामुळे कोणत्या प्रकारचं नुकसान होतं याबद्दल सर्व शेतकऱ्यांना सखोल अशी माहिती दिलेली आहे आणि नक्कीच शेतकऱ्यांनी त्या माहितीचं अनुकरण करावं असा विश्वास मी त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच आपल्या भारत देशातील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि मनोबल वाढेल. कॅमेरामॅन धनंजय घोडकेसह महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूजसाठी योगेश मोरे, गंगापूर, औरंगाबाद.